नमस्कार मराठी राशि भविष्य या चैनल वर आपले स्वागत आहे। आज से बारह राशि से राशि भविष्य मेष राशि आज या राशि लोकांच सका मन प्रसन्न राहील नवीन काम करना की इच्छा निर्माण हो भेटने की संधि मिले उत्पन्न वाढ़ेल तुम्हाला अचानक काही मोठे काम मिलू शकते दुपारी समाजविघातक कार्य करण्याची प्रेरणा मिळू शकते आज तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो संध्याकाळची वेळ अनुकूल राहील नियोजनबद्ध पद्धतीने काम करू शकाल तुमचे ध्येय साध्य करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आजचा उपाय आज गणपती मंदिरात मध अर्पण करा वृषभ राशी आज या राशीच्या लोकांचा आत्मविश्वास उच्च राहील कोणतेही प्रलंबित काम पूर्ण होण्याची शक्यता आहे आर्थिक स्थिती सुधारेल आणि भावांचे सहकार्य मिळेल एखादी छोटीशी लाभदायक व्यवसाय यात्रा होऊ शकते नोकरीत नको असलेली बदली संभवते दुपारनंतर भाग्य तुम्हाला साथ देईल उत्पन्न वाढेल आणि भावांचे सहकार्य मिळेल काही धार्मिक उत्सवात सहभागी होण्याची संधी मिळेल वादग्रस्त प्रकरणांमध्ये विजय मिळेल तुम्हाला आर्थिक लाभ आणि समर्थन मिळेल आजचा उपाय आज संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावावा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांच्या बाजूने नशीब असेल आणि तुम्हाला मुलांकडून आनंद मिळेल उत्पन्न चांगले राहील आणि भरपूर काम असेल दुपारनंतर संशयास्पद परिस्थिती निर्माण होईल अनावश्यक खर्च होऊ शकतो वादही होतील सायंकाळपर्यंत परिस्थिती नियंत्रणात येईल आज वेळ अनुकूल असेल आणि तुम्हाला एखाद्या मित्राला भेटावे लागेल व्यवसायात जास्त काम होऊ शकते नोकरीतील तणाव संपेल प्रेम व्यक्त करण्यासाठी ही योग्य वेळ नाही आजचा उपाय आज शिवलिंगाला जल अर्पण करा कर्क राशी आज या राशींच्या लोकांना सकाळी उत्पन्नात अडथळे येतील दुपारपासून सुधारणा अपेक्षित आहे आपल्या कामात सावधगिरी बाळगा आणि अज्ञात लोकांवर विश्वास ठेवू नका मित्रांना भेटावे लागेल आणि वेळेचे व्यवस्थापन चांगले करावे लागेल कामात सावधगिरी बाळगा आणि व्यवसायात पैसे देणे टाळा आज तुम्हाला डोळे आणि पोटाची समस्या असू शकते अज्ञात भीती आणि चिंता राहतील तुम्हाला तुमच्या प्रियकराकडून फटकारले जाऊ शकते वैवाहिक जीवनात आनंद राहील आजचा उपाय आज शिवलिंगावर अत्तर लावावे सिंह राशी आज या राशीच्या लोकांचे नशीब अनुकूल आहे परंतु दुपारची वेळ आर्थिक बाबतीत काही अडथळे निर्माण करेल मित्र सहकार्य करणार नाहीत मौल्यवान वस्तू गमावल्या जाऊ शकतात स्वभावात कटुता असू शकते योजना लीक होऊ शकतात संध्याकाळपासून तुम्हाला पुन्हा लाभ मिळू लागतील भागीदारांसोबत गुपिते शेअर करू नका ते भविष्यात अडचणीचे कारण बनू शकते अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येतील कन्या राशी आज या राशीच्या लोकांचे नशीब अनुकूल आहे वेळ तुमचा आत्मविश्वास वाढवेल अचानक मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे आणि जबाबदायाही वाढतील नवीन मालमत्ता खरेदी करू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ शुभ आहे छोटे छोटे वाद तुमचे मनोबल बिघडवण्याचा प्रयत्न करतील पण त्याकडे दुर्लक्ष करा संध्याकाळची वेळ विशेष यश देईल आजचा उपाय आज हनुमानजींना गुळ अर्पण करा तुला राशी आज या राशीच्या लोक अज्ञात भीती आणि काळजीने त्रस्त व्हाल काळजी असेल उत्पन्नही अबाधित राहील प्रेमसंबंधांमध्ये अपयश येऊ शकते सहलीला गेल्यासारखे वाटेल दुपारनंतर समस्या संपतील व्यवसाय चांगला चालेल आणि तुम्हाला कामाच्या ठिकाणी सहकार्य मिळेल संध्याकाळची वेळ चांगली राहील साथ मिळेल नवीन लाभदायक संपर्क निर्माण होतील रात्री पोटदुखी होऊ शकते पायांमध्ये अस्थिरता देखील असू शकते आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांच्या रखडलेल्या कामांना गती मिळेल वाद मिटवण्यात यश मिळेल मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल आणि तुमच्या योजना यशस्वी होतील नवीन मित्र बनतील चिंताही असेल व्यवसायात तेजी येईल मध्ये काहीतरी नवीन करण्याची संधी मिळेल कामात चांगले काम करण्याची संधी मिळेल संसाधने उपलब्ध होतील सर्दी खोकल्याचा त्रासही होऊ शकतो प्रियकराशी मतभेद होतील विवाह प्रस्तावांना विलंब होईल आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा धनुराशी आज या राशीच्या लोकांना समस्या जास्त आणि काम कमी उत्पन्न आणि मुलांचे नुकसान होण्याची भीती आणि चिंता राहील वाहनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात शेजाऱ्यांशी वाद होऊ शकतात उत्पन्नाच्या बाबतीत दुपारची वेळ चांगली राहील आज प्रवासाची शक्यता आहे संध्याकाळी पुन्हा दुःखात वेळ जाईल व्यवसायात प्रगती होणार नाही आणि नोकरी बदलण्याचा विचार मनात येईल तुमच्या प्रियकराशी त्रास होईल आणि तुमच्या जोडीदारासोबत तणाव वाढू शकतो आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे मकर राशी आज या राशीच्या लोकांना समस्यांपासून थोडा आराम मिळेल पैशाचीही कमतरता भासणार नाही अपेक्षेप्रमाणे कामेही पूर्ण होतील कुटुंबाकडून सहकार्य मिळेल आणि आर्थिक बाजूही मजबूत असेल जर तुम्ही व्यवसायात नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करणार असाल तर आता थांबा आणि नोकरी बदलण्याचा विचार करू नका साधनांची कमतरता असू शकते तक्रारी जास्त असतील हे टाळण्यासाठी कामात लक्ष द्या आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा कुंभ राशी या राशीच्या लोकांचा एक रोमांचक आणि आनंददायी काळ असेल सर्व बाजूंनी अपेक्षा पूर्ण होतील सर्जनशील कार्यात रुची राहील धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल आणि मानसन्मानही मिळेल दिवसभर कमाई सुरू राहील नवीन लोक भेटतील नवीन व्यावसायिक सौदे मिळतील तुम्हाला उच्च नोकरीच्या ऑफर मिळतील आज कामात एखाद्याचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल तुमच्या कल्पना धैर्याने मांडा तुमच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा हळूहळू परिस्थिती अनुकूल होईल आजचा उपाय आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा मीन राशी आज या राशीच्या लोकांना सकाळी चांगली बातमी मिळेल काळ अनुकूल आहे सकाळची वेळ उत्पन्न सुधारेल मन प्रसन्न राहील कामात सहकार्य मिळेल दुपारची वेळ प्रतिकूल असू शकते आपल्या कामात सावधगिरी बाळगा आणि अज्ञात लोकांवर विश्वास ठेवू नका दिवसाचा शेवट चांगला होण्याची शक्यता आहे तुम्ही काम व्यवस्थितपणे हाताळू शकाल उत्पन्न वाढी बरोबरच मुलांकडून सहकार्य मिळेल तुम्हाला नवीन कामाच्या ऑफर मिळतील व्यवसायात पैसे देणे टाळा आजचा उपाय आज गणेशाला अत्तर आणि चंदन अर्पण करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा